nagpurच्या सदर पोलीस ठाण्याअंतर्गत मानकापूर उड्डाणपुलावर कर्तव्यावरून घरी जाणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकाला अज्ञात वाहनानं धडक दिली. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या पोलीस कर्मचाऱ्याला नागरिकांनी उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून अज्ञात वाहन चालकाचा शोध सुरू केला आहे.
गुरुवारी रात्री अकराच्या सुमारास मानकापूर उड्डाणपुलावर हा अपघात घडला. दीपक चोरपगारे असं मृत पोलीस कर्मचाऱ्याचं नाव असून ते पोलीस उपनिरीक्षक होते. दीपक धंतोली पोलीस ठाण्यात कार्यरत होते आणि ते मानकापूर परिसरात आपल्या कुटुंबासह राहायचे. गुरुवारी रात्री आपली ड्युटी संपवून दीपक आपल्या दुचाकीनं घरी जात असताना मानकापूर उड्डाणपुलावर मागून येणाऱ्या अज्ञात वाहनानं त्यांना धडक दिली. या अपघातात ते गंभीर जखमी झाले आणि त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. तर उपस्थितांनी रस्त्यावरून येणाऱ्या वाहनं अडवून त्यांना रुग्णालयात नेण्याची विनंती केली, मात्र कुणीही थांबलं नाही. तब्बल अर्धा तास कुणीही थांबलं नाही. त्यानंतर एका खासगी वाहनानं त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या प्रकरणी सदर पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपी चालकाचा शोध घेण्यात येत आहे.